श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. ओम द्राम दत्तात्रयाय नम. कुरवपुरी राहती श्री दत्त श्रीपाद श्री वल्लभ समर्थ अनेक लीला दावित लोकोद्धारा कारणे. ऐसी काही वर्ष जात मग म्हणती भक्तांप्रत आम्ही आता होऊ गुप्त येथोनिया अवधारा. होऊ तेथुनी गुप्त जाऊनी राहू कर्दळी वनात काही काळ तप करीत राहू आम्ही तेथवरी. नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात नृसिंह सरस्वती नामे प्रख्यात होऊ आम्ही अवधारा. ऐसे सांगून भक्तांप्रत कृष्णा नदीत होती गुप्त श्रीशैल्य पर्वत प्रकट महास्वामी अवधारा. काही काळ राहुणी तेथे कर्दळीवनी प्रवेशत समाधी लावणी बैसत काही वर्ष तेथवरी. समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपादमुनी कारंजा ग्राम म्हणून महाराष्ट्रात अवधारा. येथे अवतार घेत उपजता ओम म्हणू लागत लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे. न रडे न मागे काही बालक ओम म्हणत राही सदा हास्य करीत राही ओम ऐसे म्हणून या. दिवसरात्र ओम म्हणत ओम ध्वनी गृही गुंजत ओम प्रकटला म्हणत लोक विस्मय तेथवा. ऐसी जाती वर्ष सात बालक ओम राहे म्हणत परी न काही बोलत चिंतित होती सर्वही. इतर जन जे बोलत ते सर्व कळे बालकाप्रत परी प्रत्युत्तर ओम म्हणत अनेक काही बोलेना. अंती पुसती तयांसी सांग तू केव्हा बोलसी बालक खूण करुणी त्यांसी सांगत ते अवधारा. खूण करुणी दावीत मौजी बंधन करा म्हणत उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणतसे. ऐसे ऐकोनी माता पिता मौजी बंधन तत्वता करो म्हणती निश्चितता तयारी करो लागले. सुमुहूर्त पाहोनी उपनयन केले पहा मौजी बंधन बालक वेद मंत्र म्हणून निज मौनाते सोडितसे. सर्व आश्चर्य वाटत बालक पहा वर्ष सात वेदमंत्र म्हणू लागत. अवतार म्हणती दत्तांचा तव नृसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यासी असोयती गृही न राहू निश्चये. ऐसे सांगुनी सर्वांप्रत निघाले स्वामी हिमालयात तेथे तप आचारित लोकोद्धारा कारणे. तेथून या पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबरस्थान जेथ तेथे येऊनी राहिले. भिलवडी ग्राम समीपत औदुंबरस्थान प्रख्यात आद जाहले असत दत्तस्थान म्हणून या. चार मास राहती तेथ शक्ती ठेविती अमुप पादुका तेथे स्थापित.
जगोद्धारा कारणे. ते औदुंबर पादुकास्थान आज प्रख्यात दत्तस्थान, मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते. उदर व्यथेने पीडित ब्राह्मणा करती व्याधीमुक्त, मोठा विद्वान करीत ऐसा महिमा जयांचा. माधव विप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करोन, सायंदेवासी अभयदान श्री गुरुकृपे मिळतसे. भक्तांसी उपदेश देती, देह हा अनित्य म्हणती, धर्म करा म्हणून सांगती, मोक्ष मार्ग ते पावाया. सर्व येथे राहणार काही न येई बरोबर, सत्कर्म आणि सदाचार हेची जीवांचे सांगाती. सायंदेव दत्तभक्त कडगंची ग्रामी राहत, तयावरी कृपा बहुत केली पहा श्री गुरुने. श्री गुरु सायंदेवासी म्हणत, सदैव तुझ्या वंशात दत्तभक्ती राहे नांदत, प्रिय भक्त अमुचा तू. सायंदेव महाभक्त तयांसी स्वामी सांगत, आम्ही तुमचे गावा समीपत भविष्यकाळी वास करू. सायंदेवांच्या वंशात महाभक्त जन्मा येत, नाम सरस्वती असत तया महाभक्तांचे. दत्तकृपा व्हावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात, तेथे भेटती महासिद्ध शिष्य पहा श्री गुरूंचे. सरस्वतीसी म्हणती सिद्ध, तू लिही श्री गुरुचरित्र. श्री गुरुकथा त्यांसी सांगत महासिद्ध ते अवतारा. श्री गुरूंच्या दिव्यकथा महासिद्धांनी लिहिल्या होत्या, घेऊन हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाणा आरंभिली. सरस्वती नामे तो भक्त पिता गंगाधर असत, सरस्वती गंगाधर नामधारक लिही चरित्र श्री गुरूंचे. सायंदेवासी आश्वासित तव ग्रामा समीपत गाणगापुरी राहू म्हणत भविष्य काळा माझारी. सायंदेवासी आश्वासून श्री गुरुती प्रयाण औदुंबरस्थानी येऊन कृष्णा किनारी राहिले. तया औदुंबर स्थानात चार मास राहती श्री दत्त, तेथून पुढे निघत लोकोद्धारा करावया. तेथून पुढे निघत नृसिंहवाडी स्थानी जाती, द्वादश वर्ष तेथे राहत तप करीती ते देखा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबरी राहिले. अध्याय दुसरा समाप्त. ओवी संख्या चाळीस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. श्रोते हो, आपल्याला माझे व्हिडिओ, माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.